नाशिक रोड परिसरामध्ये मंगळवारी सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. इयत्ता 6वीमध्ये शिकणारी श्रेया किरण कापडी या विद्यार्थिनीचा शाळेच्या आवारातच अचानक मृत्यू झालाय. श्रेया ही नाशिक रोड येथील गंधर्वनगरीतील रहिवाशी असून जेल रोड येथील सेंट फिलोमिना कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिक्षण घेत होती. दररोजप्रमाणे सकाळी शाळेत येताना गेटमधून प्रवेश करताच तिला अचानक चक्कर आली आणि ती शाळेच्या मैदानात कोसळली. शाळेतील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी तिला तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये हलवलं, मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर तिला मृत घोषित केलं. प्राथमिक माहितीनुसार तिचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्यानं झाला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. श्रेयाचं मूळ गाव सिन्नर तालुक्यातील देशवंडी असून तेथेच तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तिच्या आकस्मिक निधनानं संपूर्ण शाळा परिसरात, शिक्षक वर्गात आणि घराच्या परिसरामध्ये शोककळा पसरलेली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.